इयत्ता 12वी पास झालेला असाल आणि पोलीस होण्याचं स्वप्न पाहत असाल तर आजचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण लवकरच महाराष्ट्रामध्ये 10,000पेक्षा जास्त पदांची पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. तेव्हा अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न बाळगत असाल, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. जोरदार तयारी करा, कारण पुढच्या काही दिवसात 10,000पेक्षा जास्त पदांची जाहिरात येत आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही भरती झाला पाहिजे, तुमच्याही अंगात खाकी वर्दी आली पाहिजे, यासाठी Ignite Academy च्या माध्यमातून एक नवीन उपक्रम आपण सुरू करत आहोत. त्याच उपक्रमाची माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या तयारीमध्ये मागच्या प्रश्नपत्रिकेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. 30 ते 40% प्रश्न हे रिपीट होतात. तेव्हा जे विद्यार्थी जास्तीत जास्त मागील प्रश्नपत्रिकांची प्रॅक्टिस करतात अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या भरतीमध्ये होत असतं. आता महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त ग्रामीण भागातील मुलं तयारी करतात. या ग्रामीण भागातील मुलांकडे शहरामध्ये येऊन प्रॅक्टिस करणं, शहरामध्ये राहणं या सगळ्या गोष्टी परवडण्याजोग्या नसतात. महागडी पुस्तकं घेणं योग्य शक्य नसतं. म्हणून मग अशा मुलांना, गरीब होतकरू मुलांना आपल्याकडून काहीतरी मदत झाली पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून Ignite Academy ने हा एक उपक्रम सुरू केलाय. हा उपक्रम म्हणजे काय आहे, तर आपण दररोज युट्यूबला फ्री कॉस्टमध्ये मोफत PracticeSession सुरू करत आहोत. या प्रॅक्टिस सेशनमध्ये प्रिव्हियस इयरच्या सगळ्या क्वेश्चन पेपर, मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. त्यामध्ये फक्त आपण प्रश्नपत्रिका सोडवणार नाहीये, तर त्याचं विश्लेषण, त्या अनुषंगाने तो संपूर्ण टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. तेव्हा तुम्हाला बाकी काही करण्याची गरज नाही, फक्त हे सेशन तुम्हाला रोज बघायचे आहेत. निश्चितपणे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही सिलेक्ट व्हाल, तुम्हाला खूप चांगली मदत या प्रॅक्टिस सेशनशी होणार आहे. तेव्हा दररोज सकाळी 11 वाजता तुम्हाला हे सेशन बघायचं आहे. 30 जून 2025 पासून हे सेशन आपले सुरू होत आहेत. आता पहिला जो आठवडा आहे त्याच्यामध्ये मॅथ रिझनिंगचं सेशन आपलं होणार आहे. योगेश बोबडे सर हे सेशन आपलं घेणार आहे. त्यानंतर परत पुढचा विषय आपला चालू होईल. पोलीस भरतीचा सगळा डिटेल अभ्यासक्रम या सेशनमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तेव्हा निश्चितपणे या सेशनचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. हे सेशन तुम्हाला दररोज युट्यूबला सकाळी 11 वाजता बघायचं आहे. आता त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची बातमी दाखवतो. बघा, ही आपली बातमी एक समजून घ्या. 15 सप्टेंबर पासून ग्राउंडला सुरुवात होते. तेव्हा आता पोलीस भरती खूप जवळ आलेली आहे, लक्षात घ्या. पोलीस भरतीसाठी ज्या इंटरनल प्रोसेसर असतात त्याही सगळ्या जवळजवळ आता कंप्लीट झालेल्या आहे. तेव्हा 15 जुलैच्या आसपास कधीही जाहिरात येऊ शकते. आता गाफील न राहता आपल्याला जोरदार तयारी करायची आहे. हे सेशन तुम्हाला कुठे बघायला भेटणार आहे, तर तुम्ही जो हा चॅनल पाहताय इग्नाइट पोलीस SSC railway या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला हे सगळे सेशन बघायला मिळणार. तेव्हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा. Ignite Academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक यामध्ये असणार आहे. तेव्हा एवढी मोठी टीम तुम्हाला जर गायडन्स करणार असेल तर यश तुमच्यापासून फार जवळ आहे. एक पाऊल फक्त तुम्हाला आता पुढे टाकायचं आहे. हे सेशन दररोज बघायचे आहे, प्रॅक्टिस करायचे आहे आणि निश्चितपणे ग्राउंडची तयारी करा. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही 100% सिलेक्ट व्हाल. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, सोमवारपासून दररोज सकाळी 11 वाजता तुम्हाला हे युट्यूबचे सेशन बघायचे आहेत आणि पोलीस भरतीमध्ये नक्की त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. हा फायदा नक्की तुम्हाला होईल याची मला खात्री आहे. आपणा सर्वांना या पोलीस भरतीमध्ये यश मिळो यासाठी मी शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ थांबवतो. खूप खूप धन्यवाद.